जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कबनूर चौक भव्य दिव्य करा, जनतेची मागणी अशी बातमी सत्यमुख चॅनलच्या वतीने प्रसारित केली होती व कबनूर चौक हा मृत्यूचा सापळा झालेला आहे. कबनूर चौकात अतिक्रमण काढायला सुरू आहे. रस्ता एवढा खराब झाल्यामुळे लोकांना गाड्या चालवायला सर्कस करावी लागते व डांबरी रोड पूर्ण तुटून खड्डेच खड्डे झालेत. यामुळे कुणाचा जीव जाईल परंतु कबनूर ग्रामपंचायत वाट बघणार का, अशा पद्धतीने बातमी सत्यमुख चॅनलद्वारे अभ्यासपूर्ण परिस्थिती बघून व सदर जागेचं अवलोकन करून दिली होती. त्या बातमीचा दणका कबनूर ग्रामपंचायतीला चांगलाच लागला व यामुळे कबनूर ग्रामपंचायतीने सामंजस्यपणाने माणुसकीचा विचार करून कबनूर चौकाचा डांबर कामाची सुरुवात केली. कबनूरचा उरूस तोंडावर असताना सत्यमुख बातमीच्या दणक्यामुळे ग्रामपंचायतीने कामाला सुरुवात केली. यामुळे जनता जनार्दन कबनूरचे लोक व त्या चौकात येणारी जाणाऱ्या जनता जनार्दनांनी जनतेसाठी काम करणारे सत्यमुखचं अभिनंदन केलं. कबनूर ग्रामपंचायतीने डांबरी रोडच्या कामाला सुरुवात केली आहे म्हणून त्यांच्या कामाचं चांगल्या बाबी म्हणून सत्यमुख स्वीकारत असून जनतेच्या वतीने सत्यमुख कबनूर ग्रामपंचायतीचं अभिनंदन करत आहे. सत्यमुख प्रतिनिधी जयश्री कामत, कबनूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.